तर नमस्कार मंडळी, कसे आहेत? मजेत ना मजेत राहायला पाहिजे. तर मी राजमात्र तुमच्या सर्वांचं स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आले आपण चिंबोऱ्या पकडायला. तर चिंबोऱ्या पकडायला आपल्यासोबत आले हा बघा विनीत भगत. तर मित्रांनो, व्हिडिओ कशी वाटते कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला, आज भरपूर चिंबोऱ्या भेटतील, व्हिडिओमध्ये कुठे स्किप करू नका. तर चला जाऊया आपण पकोल्या. मित्रांनो, आम्ही आलेलो थोडा लवकर आणि पाणी दोन तीन तासानंतर आलेलं आहे. हा बघा, पाणी आत्ताच भरायला सुरुवात केलंय. बघूया पहिलीच पगोली, पहिलीच पगोलीत काय येते बघूया. खाली उतरायला लागेल मित्रांनो, लांब आहे पगोली. हे बघा आले, छोटी साईज.
बरोबर, चांगली साईज
हे बघा, काम पच्चीस. घे मित्रांनो, दुसरी पगोली कायच नाही आत्ताच. तर मित्रांनो, हे आतमध्ये पगोली आहे, त्याच्यामुळे काय दाखवता येणार नाही, तरी पण चिमोडा घेऊन येतो. थांबा,
आहे ना.
बघूया लागते काय. हा चांगली साईज.
आहे ही बघा, मस्त साईज, कडक साईज
तर मित्रांनो, आता दिलं विनोद त्याला पगोली उकवाला, बघूया काय काढते. हाय छोटी साईज मित्रांनो, हे बघा, तिला आपण सोडून देऊ.
केला.
छोटी आहे,
छोटी लागली मित्रांनो.
तर बघूया काय लागते मित्रांनो. काहीच नाही म्हणजे
मित्रांनो शंभर टक्के कुर्ली लागली इथं. बघा कुर्ली काढता आता,
विनीत बोलतो शंभर टक्के कोरली लागेल. बघूया काढते काय कोरली. आणि काढले पण
बारीक आहे, चांगली आहे.
बारीक साईज आहे. हे बघा. तर मित्रांनो, बघूया काय काढते विनीता. काढ मोठी चल, आहे काय जामच बारीक आहे मित्रांनो, सोडून देऊ तिला.
मोठी साईज साईज
मित्रांनो बघूया काय काढते विनीता. काढ चल, मोठा काढ. आणि आलंय मित्रांनो,
कुर्ली बघा, आहे आई ही बघा कसली कुर्ली, कडक साईज.
कडक काम पच्चीस नाही तर पचास कडक. मित्रांनो केलं बघू स्टार्ट उकवण्याची, बघूया काय लागते. कायच.
मित्रांनो तर रात गेल्या पगोली उकवाला, बघूया काय चिंबोड लागते का नाही. आणि हाय मित्रांनो छोटी आहे, ते घ्यावाच नाही आपण, टाकून देऊ.
हा हा मित्रांनो, हे बघा कशी आहे, सोडून दे, बघूया, छोटी आहे, सोडून दे.
बघूया. बघा मित्रांनो.
काय नाही मित्रांनो.
तर मित्रांनो मित्रांनो प्रत्येक वेळी मोठी चिंबोरी भेटतात अशी नाही, कारण बारीक पण चिंबोरी भेटतात मित्रांनो. आणि आज पण आपल्याला बारीकच चिंबोरी भेटली, जास्त मोठी काही भेटली नाही मित्रांनो. मेहनत खूप करायला लागते. तर व्हिडिओला नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला जाऊया आपण आता मध्ये उचलायला बघूया, बघूया काय येते.
बघूया काय लागते का नाही.
हाय
हाय मित्रांनो,
बारीक
छोटी साईज आहे
हे बघा.
मित्रांनो. तर आज गेल्या आतमध्ये उकवायला पगोली, बघूया चिंबोड हाणते की नाही. आहे काय छोटी आहे, टाकल तो, घेणार नाही आपण.
तर मित्रांनो बघूया काय लागते घरी जाता जाता. हाय काय हे बघा,
मित्रांनो मगाशी तर कुर्ली लागलेली, आता ढेंग्या शंभर टक्के लागण्याची शक्यता आहे. बघूया का लागते.
बघूया ढेंग्या काढते काय. आणि काढला आहे मित्रांनो
छोटा आहे.
कडक. हे बघा कसे चाललंय बघा. आपल्याला चिंबोडी काय जास्त भेटली नाही, तर पण भेटली नाही बघा. दोन कवट्याच्या मस्त कुर्ल्या आहेत आणि बाकी चांगले साईजचे चिंबोडे आहेत मित्रांनो. आणि आपला आज झालाय काम पच्चीस. तर चला मित्रांनो, व्हिडिओ कशी वाटली कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.